सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग 39. अभंग क्रमांक 139. केला मातीचा पशुपती, परी मातीसी काय महती. शिवपूजा शिवासी पावे, माती माती माझी सामावे एक, तैसे पूजिती आम्हा संत. पूजा घेतो भगवंत. आम्ही किंकर संतांचे दास. संत पदवी नको आम्हांस ध्रुव, केला पाषाणाचा विष्णू. परी पाषाण नव्हे विष्णू. विष्णुपूजा विष्णूसी अर्पे. पाषाण राहे पाषाणरूपे दोन, केली कांशाची जगदंबा. परी कांसे नव्हे अंबा. पूजा अंबेची अंबेला घेणे. कांसे राहे कांसेंपणे तीन. ब्रह्मानंद पूर्णामाजी. तुका म्हणे केली कांजी. ज्याची पूजा त्याणेंची घेणे. आम्ही पाषाणरूप राहणे चार. अर्थ, मातीचे शिवलिंग करून त्याची पूजा केली ती शंकराला पावते. त्यामध्ये मातीचे काय महत्त्व? कारण शिवलिंगाचे विसर्जन केल्यानंतर माती पुन्हा मातीत मिसळते, त्याच क्षणी तीच महत्त्व संपते. तसेच संत आम्हा सेवकाची पूजा करतात, ती संतहृदयातील पूजा भगवंतास पावते. आम्ही संतांचे सेवक असल्यामुळे संतपदवीचा मोह आम्हाला नाही. दगडी विष्णुमूर्तीची पूजा केली असता पाषाण विष्णू होत नाही, पूजा विष्णूला पावते. दगड दगडरूपच राहतो. काशाची जगदंबेची मूर्ती केली आणि तिची पूजा केली तर ती जगदंबेला पावते. कासे हा धातू धातूच राहतो. तुकाराम महाराज म्हणतात, अशा प्रकारचे आपण ज्याची पूजा करू त्याची पूजा त्याला अर्पण होते. संतांचा भक्तिभाव हा पूजेप्रमाणे एक माध्यम आहे, त्याद्वारे सामान्य मनुष्य भक्ती करतो आणि अंती ब्रह्मानंद प्राप्त करून घेतो.